हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आज ना एकदम झटपट recipe तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि तितकीच चटपटीतसुद्धा आहे. आणि व्हिडिओ तर काय फक्त 2 मिनिटाचाच आहे आणि recipe करायला फक्त 5 मिनटं लागतात. आता पावसाळा चालू झालेला आहे आणि आपल्याला चटपटीत असं काहीतरी खावंसं वाटतं. आपण भजी वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे बनवतच असतो, पण वेगळं काहीतरी खावंसं वाटलं तर आणि झटपट पण होणारं असावं लागतं आणि खूप कंटाळा आलेला असेल तर आपण हे असं काहीतरी बनवून खाऊ शकतो. तर आज ना मी तुमच्याबरोबर ब्रेड पिझ्झाची recipe शेअर करते. तर ब्रेडचे ना मी असे वाटीच्या साहाय्याने गोल गोल असे भाग करून घेतले, नाही केले ना तरीसुद्धा चालतात, असंच ब्रेड ठेवला तरीसुद्धा चालेल. आता याच्यावरती पिझ्झा सॉस आहे तो मी टाकून घेतला आहे. तर जर तुमच्याकडे नसेल पिझ्झा सॉस तर तुम्ही टोमॅटो सॉससुद्धा लावू शकता, असं काही नाही, कारण आपल्याला recipe जी आहे ती झटपट करायची आहे घरच्या साहित्यातून. आणि आता इकडे मेयोनीज घातलं. आता पिझ्झा सॉस आणि मेयोनीज सगळं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करायचं आणि सगळीकडे लावून घ्यायचं कडेपर्यंत. असं केल्याने काय सगळीकडे टेस्ट येईल. तर आता मी सगळं लावून घेणार. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण व्हिडिओ अगदीच छोटा आहे, फक्त 2च मिनिटाचा आहे व्हिडिओ, तर शेवटपर्यंत बघा. तर आता याच्यावरती मी शिमला मिरची घालून घेतली आणि शिमला मिरची एकदम बारीक अशी कापलेली आहे जेणेकरून ती शिजली गेली पाहिजे. आणि त्याच्यावरती आता मी टोमॅटो घालणार आणि कांदा. आता इथे मी 3च भाज्या वापरलेल्या आहेत, पण जर तुम्हाला अजून जास्तीच्या भाज्या जर घालायच्या असतील तर तुम्ही अगदीच घालू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही इथे वापरू शकता, पण भाज्या फक्त एकदम बारीक कापायच्या जेणेकरून त्या भाज्या शिजल्या पण गेल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला बारीक अशा कापून घ्यायच्या आहेत आणि मगच घालायच्या. तर असं मी ठेवून घेतलं, पण आता नंतर चमच्याने मी सगळ्या भाज्या एकदम पसरून घेतलेल्या आहेत आणि थोड्याशा प्रेस करून घेतल्या जेणेकरून त्या भाज्या ब्रेडच्या स्लाइसवरून पडणार नाहीत. आणि त्याच्यानंतर आता मी इकडे चीज आहे ते किसून घेते किंवा मग तुकडे जे मिळतात ते सुद्धा घातले तरी चालतील किंवा मग स्लाइस ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि आता याच्यावरती तव्यावरती मी बटर घालणार आहे आणि बटर घातल्यानंतर चांगलं तव्याला लावून घ्यायचं बटर, म्हणजे ज्या पिझ्झाचे जे स्लाइस आहेत ते चिकटणार नाहीत. तर आता बटर वगैरे घातल्यानंतर असं या पद्धतीने मी सगळीकडे पसरवून घेतलं. आता उलातण्यावर आपल्याला एक पिझ्झाची स्लाइस घ्यायची आणि या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. तर सगळ्याच ज्या स्लायसेस आहेत ते मी याच पद्धतीने ठेवून घेणार तव्यावरती, कारण की आपल्याला अशा हाताने उचला गेला ना तर त्या तुटू शकतात, म्हणून उलातण्याने अशा ठेवायच्या. आता ह्या सगळ्या ठेवून झाल्यानंतर आपल्याला गॅस आहे तो थोडासा स्लो करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. एक स्लो गॅस ठेवला की वरून चांगल्या भाज्या शिजतात पण आणि जो ब्रेड आहे तो सुद्धा क्रिस्पी बनतो. आता याच्यावरती मी अरेगानो घालत आहे. चीज किसल्यानंतर घातलं तरीसुद्धा चालेल. आणि आता इकडे आपला पिझ्झा जो आहे तो एकदम रेडी आहे खाण्यासाठी, एकदम क्रिस्पी झालेला, मस्त झाला होता, टेस्ट एक नंबर आहे. एकदा नक्की करून बघा, 5 मिनिटातच होतो. आता उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.